Ahilyanagar news twenty four, आवाज सत्याचा. पारनेर तालुक्यातील माळकूप गावठाण ते पंडित वस्तीपर्यंत विद्युत खांब रस्त्याच्या साईड पट्टीवरच उभारण्यात आला असून या विद्युत खांबामुळे रहदारीस अडथळा निर्माण होणार. हे विद्युत खांब तात्काळ हटवण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. पारनेर तालुक्यातील कान्हूर पठार गोरेगाव भाळवणी रस्त्यावर माळकूप गावठाण ते पंडित वस्तीपर्यंत विद्युत खांब मंगळवारी दिवसभरामध्ये विद्युत खांब उभारण्यात आले आहेत. हिवरे कोरडा गावामध्ये सुरू असलेला सौर ऊर्जा प्रकल्प ते भाळवणी सबस्टेशन ही अकरा केव्ही लाईन असून रस्त्याच्या बाजूला असलेल्या साईड पट्टीवर पोल उभारण्यात आल्यामुळे अपघाताचा धोका बळावलाय. भविष्यात येथे गंभीर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही, त्यामुळे रस्त्यावरील खांब हटवावेत अशी मागणी नागरिकांनी केली आहे. या रस्त्यावर परिसरातील वाहनांची नेहमीच वर्दळ असते. दुचाकी आणि चारचाकी वाहने ये जा करत असतात. रस्त्याच्या साईड पट्टीवर असलेल्या खांबामुळे अडथळा निर्माण होत आहे. आधीच हा रस्ता अरुंद असून या रस्त्यावरून वाहनांची मोठ्या प्रमाणात रहदारी असते. काही ठिकाणच्या रस्त्याची दुरवस्था झाली आहे तर काही ठिकाणी रस्त्यावर अतिक्रमण वाढले, याचा फटका बसत आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष घालून रस्त्यावरील वीज खांब हटवावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. पारनेर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी संबंधित चालू असलेल्या कामाची तक्रार केली असता रस्त्याची पाहणी करून तात्काळ कारवाई केली जाईल असं आश्वासन Ahilyanagar news twenty four वृत्तवाहिनीला देण्यात आलंय. सदर विद्युत लाईनचे काम चालू असून या कामाची प्रथमदर्शी माहिती जाणून घेण्यासाठी भाळवणी सबस्टेशन अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता सदर कामाची कुठल्याही तक्रारी नसून काम व्यवस्थित चालू आहे असं सांगण्यात आले. ठेकेदार यांच्याविषयी अधिकाऱ्यांची असलेली आत्मीयता लपून राहिलेली नाही. माळकूप गावठाण ते पंडित वस्तीपर्यंत रस्त्याच्या साईड पट्टीवरती उभे केलेले पोल तात्काळ हटवण्याच्या सूचना बांधकाम विभाग आणि महावितरण अधिकारी संबंधित ठेकेदार देणार का हा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे.